हिंद केसरी हरण्या पण मैदानात आलाय. तर आजच्या हिंद केसरी मैदानात अं, हिंद केसरी हरण्या पण आलाय. नमस्कार दादा, काय सांगाल, आज कधी आला हरण्या, कधी निघाले तुम्ही?
नमस्कार. हरण्या समजा तर काल सकाळी भरला होता साडेसहा वाजता.
हां,
अ, वाड्यामध्ये जिथं बैल ठेवायला असतो तिथं गोठ्यावरती एक अकरा साडे अकराला उतरला आणि तिथून आज मैदानात आला.
तिथून आज मैदानावर आला. आजचं नियोजन कसं कसं काय सांगाल?
नियोजन आज त्या दिवशी जी पलशीला गाडी पलवली बब्या डॉन आणि हरण्या, तीच गाडी आज पलवण्याचा विचार केला. कारण हो, कारण त्या दिवशी पलशीला दोन नंबर झाला आणि गाडीला चांगल्यापैकी गॅस होती.
बबी आणि हरण्याचा.
मग असा विचार केला की ती गाडी जर चांगल्यापैकी पळवू राहिली तर मग या मैदानाला का नको, तर तोच नियोजन केला.
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? मैदानाला हिंद केसरी किताब दिलाय.
हो, मैदानाला हिंदकेसरी किताब, कारण जे दोन तीन वर्षाचं मैदान झाला, गेल्या वर्षी तर आम्ही आलो होतो, पण मैदानाचा जो आयोजन नियोजन सर्व काही गोष्टी एक नंबर होत्या आणि त्याच बेसवर या वर्षीची आतुरता होती आणि तो दिवस आज निघून आला.
फाटी आहे कशात, आयोजन कसं आहे?
ना आयोजन चांगला आणि अतुल लाईगाड्यांनी गेल्या वर्षी तर मला घरी येऊन आमंत्रण केला होता आणि त्याच बेसवर आम्ही हिंदकेसरी पुसेगावची एक नंबरची जोडी हरण्या आणि राजा ही पलवली होती. कुठेतरी सेमीला आम्ही मार खाल्ली गाडी आणि ज्या गाडीने आम्हाला मारली त्यांनीच एक नंबरचा विजय प्राप्त केला.
आज पण मोठं नियोजन केलं आज.
ना आज नियोजन आता गाडी त्या दिवशी चांगली पळाली, अजून दोन याच्यात गाडी चांगली पळाली, हाच नियोजन, दुसरं काय नाही. बाकी दुसरी बैलं पण मैदानाला नियोजनाला आलेली आहेत, त्यांनी पण प्रत्येकाने चांगले चांगलेच नियोजन केल्यात. त्याच्यामुळं आज बघूया कोण जयंत केसरीचा मानकरी होतो.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank you, thank you.
शुभेच्छा.